रमाई फाउंडेशन, रमाई मासिक, रमाई प्रकाशन, लोकनेते भैयासाहेब तथा यशवंत आंबेडकर प्रतिष्ठान औरंगाबाद आयोजित अकरावे रमाई महिला चळवळीचे साहित्य संमेलन शेगाव सत्तावीस मेला माता रमाई स्मृती दिनानिमित्त शेगाव शहरात आयोजित करण्यात आले आहे. या निमित्ताने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी रमाई महिला चळवळी साहित्य संमेलनाचे स्मृती चिन्हाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव तायडे, भाऊ भोजने, प्राध्यापक डॉक्टर रेखाताई मेश्राम औरंगाबाद, साहित्यिक मायाताई दामोदर, वंचितचे जिल्हा सरचिटणीस ॲड अनिल इखारे, ॲड रागिणी तायडे, भारत शिरसाट औरंगाबाद, वंचित संगीता ससाने, साहित्यिक रमेश डोंगरे सर यांच्या उपस्थित संपन्न झाला.
रमाईच्या स्मृतिदिनी शेगाव येथे रमाई चळवळीच्या महिला चळवळीचे साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये संमेलनाच्या लोगोचं या ठिकाणी विमोचन करण्यात आलं. हे संमेलन दरवर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत असते. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये राजमाता जिजाऊचं माहेरघर आणि ताराबाई शिंदे यांचं सुद्धा माहेर घर असल्यामुळे हा ऐतिहासिक जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये माता रमाईच्या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी हे चळवळ चळवळीचं संमेलन संपन्न होत आहे. हे अकरावं संमेलन आहे आणि या संमेलनामधून जे चळवळ आहे, फुले शाहू आंबेडकर विचाराची चळवळ आहे, ती गतिमान व्हावी आणि या संमेलनामधून महिला त्या रमाईसारख्या जिजाऊसारख्या घडाव्या घडाव्या हाच या संमेलनाचा हेतू आहे.
अकरावे रमाई चळवळीचं साहित्य संमेलन शेगावमध्ये मोठ्या संख्येनं होत आहे. सत्तावीस मे दोन हजार चोवीस या संमेलनाच्या अध्यक्षा सन्माननीय ज्येष्ठ लेखिका, चळवळीतल्या एक प्रमुख कार्यकर्त्या म्हणून आणि नेता म्हणून राहिलेल्या आदरणीय माया दामोदर मॅडम या ठिकाणी आहेत. त्याबरोबर स्वागताध्यक्ष तायडे साहेब आणि भोजने साहेब आहेत. हे सम आज या ठिकाणी या चळवळीतल्या संमेलनाच्या लोगोचं या ठिकाणी विमोचन करण्यात आलं आहे. शेगाव आणि या परिसरातल्या सगळ्याच समस्त आंबेडकरी विचाराच्या, फुले आंबेडकरी शाहूंच्या विचाराच्या समस्तांना अशी विनंती आहे की आपण या संमेलनात आवर्जून यावं. जसं
महिलांचं मोलाचं योगदान व्हावं या दृष्टिकोनातून आपल्या शेगाव नगरीत रमाई महिला चळवळीचे अकरावे साहित्य संमेलन या शेगाव नगरीत होत आहे. ही फार आनंदाची गोष्ट आहे. बुलढाणा जिल्हा हा महिलांसाठी सक्षम असा एक जिल्हा आहे. त्या दृष्टीनं आज आपण त्या साहित्य संमेलनाचं रमाई रमाई यांच्या जयंती दिनी आयोजन करत आहोत. त्या त्या अनुषंगानं आज आपण ह्या साहित्य संमेलनाचा लोगोचं प्रकाशन आपण ह्या आज इथे संपन्न झालं असं मी स्वागत अध्यक्ष या नात्यानं जाहीर करतो. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय भीम. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये रमाई फाउंडेशन, रमाई मासिक आणि भैयासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान यांच्या वतीनं रमाई चळवळीचे महिला चळवळीचे साहित्य संमेलन सत्तावीस मे रमाईच्या स्मृतिदिनी पार पडत आहे. या संमेलनासाठी आज लोकांचं विमोचन झालेलं आहे लोगोचं, आणि याला आता ही गती आणि हा आंबेडकरी चळवळीचा एकूण वारसा आपण जपायला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी विचार करून या साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
आणि त्यानंतर रमाई काही झालं तुम्ही फोन नाही केले माणसं.